आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची सुरुवात या पसाऱ्यापासून करते. पण आता बघा, हे दिवे आलेले आहे, पंत्या. हे गिफ्ट आलेले, हे राहूनच गेले होते दाखवायला. चला तुम्हाला पंच आहे, खूप सुंदर आहे अशा. आता याला तुळशीच्या लग्नाला वगैरे कामात येईल आहे. ह्या अशाच राहिल्या होत्या, गिफ्ट आलेल्या होत्या ह्या. आणि मला आज खूप छान आलेलं आहे. तसं तर आहे ना, गिफ्टपेक्षा हे डबे वगैरे हेच मला जास्त आवडत असते. बघा, हे तोरण आहे, आता वरच्या देवाच्या मंदिराला लावायचं. हे मी तुम्हाला काढून दाखवते. आणि हे दिवे पण बघा, खूप सुंदर आहे असे हे दिवे. आणि बाकी असं खाण्या तोरण वगैरे तुम्ही काही जास्त लावलेलं नाही आहे मंदिराला, पण हे आला आहे आता म्हटलं हे वरच्या मंदिराला लावून देऊ, कारण इथं खाली तर काही लावायला असं नाही आहे जागा. बघा, असं छान असं तोरण आहे, श्री गणेश आहे असं लिहिलेलं आहे याच्यावर. हे वर लावून देते मी.
सगळं झाल्यावर ना इथला पसारा आवरते. घरात पसारा कुठला होते काही कळतच नाही. कपडे असो काही असो येऊन इथं ठेवल्या जाते. कोणताही टेबल असला ना घरात, आपण काय करतो, आलं ना बाहेरून तिथं ठेवायचा प्रयत्न करत असतो नंतर नेऊ म्हणून. हळूहळू इतकी गर्दी वाढते ना, मग ते आवरता आवरता वेळ होऊन जाते. आता हे मी काय करते, सगळं किचन वेस्ट जे जमा होते ना ते खतामध्ये उपयोग करत असते. जे भाजीचे साली असो का काही असो, त्याच्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी. हे सगळं आपल्या बाहेर फेकल्यापेक्षा आपल्या बागेमध्ये कुंडीमध्ये उपयोग करत असते त्याचा खत बनवण्यासाठी. घरातले कामं झाले, दारातले कामं, पाईप वगैरे बघा मध्येच पडून राहिला होता, सकाळी पाणी वगैरे दिलं तर अंगण झाडून सडा रांगोळी हे पहिलं काम असते. नंतर हे सगळे शूज वगैरे जागेवर ठेवले, झाडाची थोडीशी काळजी घेतली. धन्यवाद.